नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
शिरढोण येथे रस्ता रोको करणाऱ्या 25 आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल. सामाजिक प्रश्नावर चळवळ करणाऱ्या आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल केल्याने प्रशासनावर नाराजी. शिरढोण, तालुका कवठे महांकाळ येथे आज राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166वर रत्नागिरी ते नागपूर या महामार्गावरील अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करावीत या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने व स्थानिक नागरिकांना सोबत घेऊन चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी काही काळ महामार्ग आंदोलनकर्त्यांनी रोखून धरला होता. त्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडली होती. त्यामुळे 25 आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरढोण, तालुका कवठे महांकाळ येथील राष्ट्रीय महामार्गावर अतिक्रमण करून जिल्हाधिकारी सांगली यांचे जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करीत बेकायदेशीर जमाव जमवून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची व नागरिकांची अडवणूक केली. तसेच पोलीस त्यांचेवर प्रतिबंधात्मक कारवाई करीत असताना त्यांना अटकाव केला म्हणून दिगंबर रामचंद्र कांबळे, मोहन हंबीरराव पाटील, भारत पोपट पाटील, दीपक तुकाराम शिंदे, प्रभाकर भारत पाटील, किरण प्रकाश पाटील, प्रवीण वीरकुमार पाटील, शिवाजी ज्ञानदेव कदम, गोविंद चव्हाण, सत्यजित रजनीकांत पाटील, साहेबराव आनंदराव पाटील, प्रीतम माणिक पाटील, शारदा माणिक पाटील, मीनाक्षी अंकुश पाटील, ज्ञानदेव अण्णाप्पा कदम, अरुण भोसले, तुषार गोरख ढोबळे, रजनीकांत भरमा पाटील, माणिक पाटील, अरुण नामदेव पाटील, आशाराणी अंकुश पाटील, अंकुश तुकाराम कदम, सचिन केशव सोनवणे, सर्वजण राहणार शिरढोण, तालुका कवठे महांकाळ यांच्यासोबत सखाराम पाटील राहणार बोरगाव, देवीदास रामचंद्र बाबर राहणार कुंडल या 25 जणांवर प्रशासनाने गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची फिर्याद सौरभ अण्णासो वसमाळे, पोलीस कॉन्स्टेबल, कवठे महांकाळ यांनी दिली आहे. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi news network.